सगळ्यात आधी तर अ, सगळ्यांनाच माहिती आहे की अ, कधी सुरुवात झाली होती या सगळ्या गोष्टींची, काय काय झालं होतं आणि बऱ्याच गोष्टी होत्या त्यामध्ये. कारण म्हणजे एका ऑर्गनशी रिलेटेड सगळ्या गोष्टी नव्हत्या, वेगवेगळे ऑर्गन्स माझे डॅमेज्ड होते, वेगवेगळे आजार होते एकत्र. आणि जेव्हा कळलं तेव्हा तर ऑफकोर्स कुठल्याही त्या वयातल्या मुलीला खूपच त्रास होऊ शकतो, मलाही झाला. मी अगदीच तेव्हा पंचवीस सव्वीस वय होतं माझं आणि शो पण अगदी व्यवस्थित पीकला होता, चालू होतं काम व्यवस्थित. आणि जेव्हा आपली बॉडी आपल्याला साथ देणं थोडं कमी करते एवढ्या कमी वयामध्ये, तेव्हा आपण मेंटली कुठेतरी आधी वीक व्हायला लागतो फिजिकली वीक होण्याच्यापेक्षा. आणि मग अ, माझ्या कामावरती त्याचा असर व्हायला लागला, डान्स शोज माझे कॅन्सल व्हायला लागले. मग तेव्हा एक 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 गोष्टी करत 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 अजून अजून गुंतत गेलेले होते सगळे आजार आणि खूप इंटेन्सिटी वाढल्यावर सगळ्या गोष्टी कळत गेल्या. त्यामुळे मग मी ब्रेक घ्यायचं ठरवलं होतं. आणि त्याच दरम्यान अ, अ, शेवटची माझी मालिका झाल्यावर लॉकडाऊनच सुरू झालं. त्यामुळे मला असं झालं की मला जो वेळ हवा होता कदाचित अ, जो मी माझ्या शरीराला मनाला देत नव्हते बरीच वर्ष, तो मी लॉकडाऊनमध्ये द्यायचं पूर्णपणे ठरवलं. आणि अ, सगळ्यात आधी एक गोष्ट केली ती म्हणजे की मी माझ्या मेडिकलच्या फाईल्स आणि औषधं सगळी बाजूला ठेवली आणि म्हटलं की बरेचदा असं होतं ना की आपण आपल्या मनाला किंवा आपल्या शरीराला चांगल्या गोष्टी बोलून ऐकवतच नसतो की अ, आपण स्ट्रॉंग आहोत, आपण ह्यातनं बाहेर पडू शकू, हे आपण बोलत नाही कधी. आणि आपण आपल्या बॉडीला पण कधी thank करतच नाही, कारण आपल्याला आपण ग्रांटेड धरतो, आपल्या शरीराला पण खूप ग्रांटेड धरतो. आणि त्यामुळे मग मी ठरवलं की लॉकडाऊनचा पूर्ण वापर करायचा. त्यामध्ये मी नॅचरल गोष्टींनी सुरुवात केली, म्हणजे योगा, त्यानंतर अ, भरपूर भरपूर जास्त आपण बोलतो ना मेंटल एक्सरसाइजेस, ज्याच्यानी आपल्या मेंटल हेल्थला खूप जास्त फरक पडू शकतो, अशा सगळ्या गोष्टी मी खूप केल्या लॉकडाऊनमध्ये. अ, मी माझा आहार पूर्णपणे बदलला, मी पूर्णपणे व्हेजिटेरियन झाले, त्या आधीच झालेले होते, पण मी कटाक्षाने काय काय गोष्टी टाळायच्या हे लॉकडाऊनपासून ठरवलं. आणि मग त्यानंतर अ, माझ्या शरीरावरती त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट होत गेला, कारण मी रोज सकाळ संध्याकाळ दुपार रात्र एकच गोष्ट करत होते, ती म्हणजे अ, स्वतःच्या बॉडीला कमांड्स देत होते. आणि कमांड्स म्हणजे काय की पॉझिटिव्ह टॉक करत होते स्वतःच्या बॉडीशी, कारण आपण कधीच हे सगळं करत नाही. औषध लावून पण जर का तुमची बॉडी रिॲक्ट करत नसेल, ती स्टेज आली तर तुम्ही काय कराल? मग त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या बॉडीला पण thank करायला हवं आहे आणि त्याचबरोबर अध्यात्माची पण जोड हवी. म्हणजे ज्या क्षणी तुम्ही तुमच्या गुरुच्या लिटरली बोलतो ना पायावर सगळं सोडून देता की आता तू बघ काय ते, तेव्हा तोही सगळं करतो. आणि मी तेच केलं, कारण अ, औषधं घेऊन थकलेले होते मी, कितीतरी वर्ष औषधं घेत होते.